So hey guys, Mala mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि नमो बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. उपासक उपासिका यांनाही माझा क्रांतिकारी जय भीम. आता बंधू आणि भगिनींनो बघा, आपण तीन महिन्यासाठी वर्षावास ज्याने कोणी ठेवला असेल त्याला मंगलमय शुभेच्छा. कारण नेहमी नेहमीप्रमाणे मी हर एक वर्षी गेल्या टायमाला मी एक म्हणजे एक दोन महिन्याचाच हे केला होता, उपवास केला होता, परंतु माझी थोडी तब्येतही झालेली. पण आता बंधू आणि भगिनींनो, मी भगवान बुद्धाच्या समोर जाऊन मी सांगितलं की आता तब्येतीची मी स्वतः काळजी घेईन आणि मी तीन महिन्यासाठी आता माझाही वर्षावास चालू राहणार आहे, एक टाईम जेवण. तर उपासक आणि उपासा उपासिकाला मी सांगू इच्छिते की बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्ध धम्म दिला आहे. बुद्ध धम्माचं आचरण पालन करणं आपलं कर्तव्य आहे. तर आपण आपलं करायचं, बाकीच्याला बघायचं नाही. आपलं मन आपल्याला काय सांगतं त्याप्रमाणे आपण वागायचं असतं. तर आता मी सर्व घराची पहिले साफसफाई करून घेतली आणि आपला एकवीस तारखेपासून आपला वर्षावास चालू झालेला आहे, आषाढी पौर्णिमापासून. तर तेव्हापासून आज मी मी तिथे बंधू आणि भगिनींनो, मेन म्हणजे मी माझं तिथे आमचं दोघाचं नागपूर इथे ह्या ठिकाणी लॉर्ड बुद्धा चॅनलवाल्यांनी आमचं स्वागत ठेवलं होतं. त्यासाठी आम्हाला एकवीस तारखेला आम्ही तिथे गेलेलो होतो. तुम्ही त्याचा ब्लॉग बघितलेला आहे माझा. आणि मग तिथून आल्यावर मी त्या दिवशी मी पौर्णिमेच्या दिवशी मी तिकडे होते, मग त्यासाठी मला भगवान बुद्धाची मूर्ती आणि सगळं बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्त्या साफ करायला टाईम नाही भेटला. तर आम्ही काल आलो बारा एक वा दोन वाजेपर्यंत काल थोडा आराम केला. पण आज सर्व मूर्त्या पूर्ण साफ करून, म्हणजे एक लिक्विड दिलेलं आहे मूर्तीवाल्याने माझ्याकडे, आणि ते लिक्विड पूर्ण साफ करून एकदम सोन्यासारख्या मूर्त्या तुम्हाला दिसतील आणि तुम्ही बघा. तर आता चला आपण लगेच साफ करते, मूर्त्या साफ करायला घेते, लगेच तुम्हाला दाखवूया. तोपर्यंत तुम्ही माझी प्रतीक्षा करा. चला मूर्त्या काढूया.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व महाराष्ट्रातील तमाम बुद्ध उपासक आणि उपासिका, आता हा वर्षवासाचा महिना आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात निसर्गसुद्धा पा पाण्यापावसाचे दिवस असल्यामुळं जिकडे तिकडे हिरवळ आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण वर्षवास इथं आपण सर्व महाराष्ट्रामध्ये आनंदीमय पद्धतीनं सर्व लोक त्यामध्येच त्यांनी आता पूर्ण वेळ घा घालवायचं तीन महिने ठरवलेलं असल्यामुळं सर्व आनंदी वातावरणामध्ये आमच्यासुद्धा महाउपासिका वैजयंतीमाला सोनकांबळे यांना खरोखर यांची तयारी तर वर्षवास सुरू होण्याच्या अगोदर आठ आठ दिवसापासून सुरू आहे त्यांची तयारी की ह्या वर्षवासामध्ये कोणते कोणते कामं करायचे, त्यांनी सर्व नियोजन केलेलं आहे. नंतर तुम्हाला ते सांगितलं जाईल ते कार्यक्रम कुठले कुठले त्यांनी आखलेत या मा तीन महिन्यामध्ये. खरोखर मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्यामध्ये जे धम्माप्रती असलेली ऊर्जा ही ठासून भरलेली आहे आणि याचं खरोखर सगळ्यांनी आदर्श घेण्यालायक वैजयंतीमाला सोनकांबळे यांचं कार्य आहे. आणि ते धम्माप्रती एवढे ते प्रभावित झालेले आहेत की त्यांनी त्यांना एकदा धम्म समजला, धम्म समजल्यानंतर आता त्या कधीही कुठल्या दुसऱ्या देवापुढं झुकत नाही, हे खास वैशिष्ट्य. तर मी सर्व उपासिका यांना मी त्या माध्यमातून सांगू इच्छितो की की असा तुम्ही सगळ्याजणी आदर्श घ्या हे आणि कर्मकांड सोडा. बावीस प्रतिज्ञा तुम्ही जर बाबासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपलं आचरण असलं पाहिजे. म्हणून सगळ्यांनी यांचा आदर्श घेऊन आपण आपल्या त्यांनी आता असं ठरवलं आहे की आमच्या आमच्या इथं जे धम्मसागर बुद्ध विहार आहे तर त्या विहारामध्ये संध्याकाळचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आणि सर्व विहारामध्ये त्या महिला ते सांगतात की सगळ्या महिलांनी एकत्र होऊन प्रत्येक विहारामध्ये भिक्खूचं प्रवचन असलं पाहिजे. बुद्धांनी ज्यांचा नावा धम्म नावांचा जो ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला आहे त्या ग्रंथाचं वाचन हे प्रत्येक बुद्ध विहारामध्ये होणंच गरजेचं आहे. आणि ज्या महिला ज्या महिलांनी हे उपसद व्रत धारण केलेलं आहे मी त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि आता पुढील त्यांना मी आता जी त्यांनी जे ठरवलेलं आहे की आज ह्या मूर्त्या साफ करायच्या आणि हे मूर्त्या साफ केल्यानंतर हे विहारामध्ये सुद्धा जायचं संध्याकाळी. म्हणून तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्रातील तमाम बौद्ध उपासक आणि उपासिकांना मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.
फुलाचा कचरा बघाय
बघू शकता आता उपाशी आमच्या उप उपासकेनं आता हे सर्व त्यांनी त्या मूर्त्या काढून ठेवल्या. तर इथे बघा, हे बघू शकता तुम्ही.
आठ तर नक्कीच वाजणार आहेत आठ ना. विहार पण थोडस हात फिरवावं लागेल ना विहार.
टायमा टायम आता हे बघू शकता. आता हे विहा विहार आहे घरातलं आमच्या आणि ह्या विहाराचं सर्व सुद्धा त्यांना ते पण त्या लिक्विडनं घासायचं आहे.
हम्म.
या ठिकाणी मित्रांनो इथं एक लिक्विड आहे, दोन लिक्विडच्या बाटल्या तुम्हाला दिसतात या.
<laughs>
तर त्या
हे हे लिक्विड असतं ना, हे बघा, हे लिक्विड आहे आणि हे लिक्विड आता आपल्याला घ्यायचं आहे व्हाईट म्हणजे सफेद कपड्यावरती. आता सफेद कपडे म्हणजे आपल्याकडे कुठले, तर आपल्याकडे आहेत आपल्याला आहेराला आलेले उपरणे. मग त्याच्यावर मी त्याचं हे करून देते, उपरण्यानं भगवान बुद्धाच्या मूर्त्या साफ करून घेते, कारण ते छोटे छोटे उपरणे आपल्याला लागणार कारण कोरा कपड्यांना.
त्यांचं म्हणणं की कोर कोऱ्या कपड्यांनी मला ते साफ करायचे आहेत. मग आपल्या घरामध्ये काही टावेल आहेत, आम्ही ज्या कार्यक्रमाला आम्ही गेलेलो, जे कोणाचं लग्न कार्य असेल त्या त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आम्हाला त्या लोकांनी आमचा सत्कार केलेला असतो.
हां <laughs> हां
छोटे खाणे उपरणे दिलेले असतात लग्न समारंभाच्या वेळेस. बघू आता त्यांनी घरातून काय आणलं ते मी बघतो.
तर हा बघा
आता हे कापड हे पूजेसाठी कापड आहे.
सव्वा मीटर आणलेला आपण,
आम्ही जेव्हा घरामध्ये आमच्या पूजा घेतो त्यावेळेला असे का असं कापड जे भंतेजी सांगत असतात की घरामध्ये तुम्ही येताना पूजा पूजा घेताना कापड आणा, सव्वा मीटर पूजेचं साहित्य सांगताना.
सव्वा मीटर. हां बघा आता हे हे आहे, हा कापड आहे, तर उपरण्याची गरज नाही.
आता हे बघा, हे कापड आमच्या घरामध्ये आहे. आता हे आमच्या घरात हे कापड आहे आहे तर ते कापड आता त्या कापडानं
मूर्त्या लिक्विडला लावून तुम्हाला कशी मूर्ती साफ करायची ही तुम्हाला मी एकच मिनिटात सांगते. तर चला आपण घेऊया मूर्ती साफ.
असताना ते त्याला फळी सांगतात गावाकडं ग्रामीण भाषेमध्ये, पण त्याचा वापर ते केवळ फक्त या हां या मूर्त्या साफ करण्यासाठी त्याचा वापर केला जातो.
भगवंतामुळेच आहे, बाकी नाही कुठे. हां हां
नाही तर कोणाचा गैरसमज होईल की मला मॅडमनं हे यानं कसं काय साफ केलं ते भगवान बुद्धाची मूर्ती, परंतु केवळ ते त्याच उपयोगासाठी ते आणले जाते, म्हणून याचं गांभीर्य सगळ्यांनी घ्यायचं आहे.
नाही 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 नाही, ते फार जीवाच्या आत आहे.
नाही तर परत तुम्ही कमेंट करून सांगणार मॅडम असं कसं तुम्ही केलं ते, कारण की तुम्ही
तुम्ही पण बुद्धिस्ट
आम्ही कुठ कुठले पण आम्ही कृत्य करताना आम्ही आमचं भान ठेवून की बाबा समाजाला असं वाटलं नाही पाहिजे माझ्या आमच्या की असं का केलं मग मॅडम तुम्ही.
भान ठेवून करतो.
कारण कुठला समाजामध्ये समाज असा घटक आहे की तो जे
बोलणारा बोलणारापेक्षा ऐकणारा.
लोकांच्या चुका का शोधत असतो की उपासक कधी चूक होते उपासकाकडनं आणि कधी आम्ही त्यांना बोलू, कधी आम्ही त्यांना वाईट कमेंट करू.
<laughs> हे बघा आता हे
आता हे बघू शकतो तुम्ही, ते बघा त्या प्रक्रिया त्यांची त्याचं घेतलं.
एवढं घेतलं, एवढं घेऊन आपण फक्त भगवान बुद्धाच्या चेहऱ्याला लावलं, इथे लावलं आणि इथे लावलं, बरोबर. हे बघा आता फक्त आपण इकडे लावून ठेवलं.
ठीक आहे मॅडम, तर मी सांगतो स सगळ्या दर्शकाला सांगतो मी, तुम्ही शांत राहा.
नाही एक एक मिनिट,
हां, मी प्रक्रिया तुम्हाला दाखवत आहे सर. ते त्यांनी जे आता केलं ते लिक्विड त्यांनी हातावर घेतलं त्या कापडावरती आणि कापडावरती घेऊन आता त्या मूर्तीला त्या चोळ म्हणजे यांना चोळत आहेत आणि ते चोळल्यानंतर थोड्या वेळात बघा त्याच्यात एकदम त्याला एकदम चकाकी आणि झळी येणार आहे.
हे बघा
बघा तो किती तो मळ त्याला म्हणतात, किती मळ आहे तो त्या मूर्तीवरती.
मग चांगला कपडा घेऊन परत एकदा त्यांचा चेहरा सप्पाक करायचा.
आणि बघा या समुद्राच्या हवेमुळं त्याच्यावरती प वाईट परिणाम होता तो हवेमुळं. आणि याप्रमाणे धम्माचं आचरण जे लोक करत नाही ना त्यांच्यावरसुद्धा मळ साचलेला असतो.
<laughs>
कारण की भगवान बुद्ध म्हणतात एका ठिकाणी की लोखंड हे स्वतःलाच स्वतःच नाश करते स्वतःचा.
आता बघा मामा, आता बघा चेहरा बघा, हे बघा,
हे बघा, हे तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा एक एकदम सुंदर प्रकारे इथं चकाकी तुम्हाला दिसून येईल.
हे बघा चेहरा. <laughs> तर मी अशाच प्रकारे तुम्हाला सर्वांना हे सर्व घासल्यानंतर मी तुम्हाला दाखवते लावताना, नाही तर मी हां
हे ठीक आहे. आता हे बघा तुम्ही, तुम्ही बघू शकता हे सुंदरपैकी त्यांनी आता ते मॅडम एक हात फिरवा अजून ते आणखी त्याला चढ.
हां नाही अजून फिरवते ना मी ते दहा हात फिरवायचे
आणि सर्व हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला मी परत दा दाखवतो थोड्याच वेळामध्ये की याला आता किती सर्व याला चकाकी आलेली आहे ती.
कशा पद्धतीनं. हां फक्त तुम्हाला हे डेमो दाखवलाय,
हां ठीक आहे, मग आम्ही तर सर्व ते काम झाल्यानंतर यांचं पूर्ण मूर्ती साफ केल्यावर परत तुमच्यासमोर आम्ही येऊ, तुम्हाला दाखवतो हे.
दाखव बोलते.
तर हे बघा <laughs> किती छान आणि सुंदर मूर्त्या दिसत आहेत. तुम्हालाही बघा कशा वाटतात मूर्त्या. आता लगेच ते लिक्विड एवढं छान आणि एवढं भारी आहे ना की काळवटपणा सगळाच जातोय. पूर्ण भगवंताची मूर्ती एवढं घासायला मला बरोबर दोन तास लागले आणि खरंच आनंदही तेवढाच झाला की एवढी बाबासाहेबाची मूर्ती छान. ही ही मूर्ती बघा किती चमक मारते आहे. हे हत्ती, तर वरच्या तर मूर्त्या एकदमच सुंदर आणि सुंदर दिसायल्यात बाबासाहेबाच्या. तर मित्रांनो हे बघा, पहिल्या ह्या नाही ह्या मूर्त्या पहिल्या औरंगाबादहून इथे आम्हाला कुरिअरने आल्या आणि नंतर हे मी पहिल्या इकडे जुन्या घरी राहत होते तेव्हा ह्या मूर्त्या घेतलेल्या मी, ह्या मूर्त्या जुन्या घरच्या. आणि हे बघा, हे विहार मी दादरवरून आणलं चैत्यभूमीवरती जेव्हा आले होते विकण्यासाठी तेव्हा. आणि ह्या मूर्त्या बघा, मी ही ही मूर्ती आणि ही मूर्ती उंबरखेड्याला म्हणजे जिथे बिल्डिंग बांधली तिथे तिथे घेऊन आलेले, परंतु तिथे स्थापना करायला माझी आईच नाही राहिली म्हणून मी तिथे स्थापना नाही केली भगवंताची. आणि ह्या मूर्त्या मी तिथं आणल्या. आता दुसऱ्या मूर्त्या तिथे जेव्हा आम्ही बिल्डिंगच्या याचे उद्घाटन करू तेव्हा आम्ही तिथे दुसऱ्या मूर्त्या घेऊ. आता ह्या आल्या आपल्या घरी. तर ही भगवंताची मूर्ती आम्हाला थायलंडहून आली, गिफ्ट आली. आणि ही पण म्हणजे मुचलिंद नागाची मूर्ती ही पण थायलंडहून आली, थायलंडची वेगळी. आणि हे बघा, आम्ही हा पॅगोडा पॅगोड्याला जाऊन घेतला. तुम्हाला कसा वाटतो हा पॅगो पॅगोडा? तर बघा, अशा अशा प्रकारे आमचं बुद्धविहार, घरातलं बुद्धविहार आहे. मला रोज पूजा करावी लागते त्यासाठी. आणि बंधू आणि भगिनींनो, उपासक आणि उपासिकांनो, असा जर धम्म सगळ्यांच्या घरात जर असला तर नक्कीच पूर्ण घर आपलं पुढं जाईल आणि घराबरोबर आपला महाराष्ट्रही पुढं जाईल. कारण का हे नेम, भगवंताचे नेम फारच विचार आपल्या मनामध्ये रुजवण्यासारखे आहेत. आणि दुसरं काहीच कोणाबद्दल वाईट बोलत नाही माणूस किंवा कोणाची निंदा करीत नाही. भगवंताचा धम्माचं जर आचरण कोणी केलं तर खरंच प्राणी मात्राबद्दल पण चांगलेच आपली वाचा निघते. हे बघा, हे दीक्षाभूमीचं आपलं बुद्धविहार आहे, स्तूप आहे. ह्या स्तूपाबरोबर मला ह्या फुलदाण्या भेटल्या आणि हे पिंपळाचं झाड भेटलेलं आहे, बादली बघा ही. तर इथे काय जागा होत नाही. आणि हे बघा हत्ती, हत्ती म्हणजे तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, जेवढे उपासक उपासिका आणि बुद्धिस्ट बांधव सगळ्यांना माहीत आहे की हत्ती कसला प्रतीक आहे तर महामायाच्या स्वप्नात आलेले ते बोधिसत्व म्हणजे सुमेध बोधी, ते आल्यानंतर आपले भगवान बुद्ध जन्म घेतात, सिद्धार्थ गौतम. तर हे बघा, आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले संविधान, त्यांच्या हातामध्ये संविधान आहे आणि त्यांनी बोट केलेलं आहे. हे बघा, हे संविधान आहे. आणि मग ह्या फुलदाण्या तरी हे मी इथं ठेवले. हे सर्व प्राणी याच्यामध्ये होते, कारण राजहंस, हरिण आणि हत्ती सर्व ह्या स्तूपामध्ये ठेवले होते मी ह्या विहारामध्ये. पण याच्यामध्ये काही जागा होत नाही. मग शिल्पानं माझ्या काय केलं, मला वेगळ्या पद्धतीनं लावून दिलेलं आहे माझ्या शिल्पाने, कारण शिल्पाला माहीत आहे, बोलली की हे फुलं फुलदाण्या दोनच ठेवते, बाबासाहेबाकडे एक आणि भगवान बुद्धाकडे एक, आणि तुला ही जागा राहील मेणबत्त्या लावण्यासाठी आणि भगवान बाबासाहेबाला हार घालण्यासाठी. तर तुम्हाला हे डेकोरेशन तिने केलं आहे, मूर्ती मी साफ केली, डेकोरेशन तिने केलेलं आहे. तुम्हाला खरंच हे आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण भगवान बुद्धा साठी आणि वर्षावासासाठी आम्ही सर्व ही मेहनत घेतलेली. मित्रांनो, त्यागाशिवाय काही कोणाला भेटत नाही, पहिला त्याग तेव्हाच कोणाला काहीतरी भेटतं, म्हणून त्याग महत्त्वाचा आहे. सर्वजण उपासाच्या परत एकदा तुम्हाला मंगलमय शुभेच्छा. तर सर्व उपासक उपासिका जेणेकरून बुद्धविहारात जावावे आणि तीन महिने जिथं कुठे वर्षावास किंवा भंते जे असतील उपलब्ध त्या विहारामध्ये जाऊन भगवान बुद्धाची गाथा आणि आचरण आपल्या आत्मसात करून त्यांनी घ्यावा, कारण वाईट स्वप्न पडत नाहीत त्यांना, त्यांची प्रकृती बिघडत नाही. बघा मोठे फायदे किती आहेत भगवान बुद्धाचं आचरण केल्याबद्दल, किती फायदे आहेत, शरीराचे किती फायदे आहेत. बघा, त्याचा चेहरा टवटवीत राहतो, दुसरी गोष्ट त्याचं काही दुखत नाही, स्वप्न वाईट पडत नाही, म्हणजे बघा फायदे. कारण आपण एका जागी बसतो आणि भगवंताच्या वाणीतले जे जे शब्द आपल्याला भंतेजी सांगते ते ते आपण आपल्या याच्यामध्ये साठवून ठेवतो. तर तुम्ही नक्कीच वर्षावासाचा जसा टाईम भेटेल तुम्हाला, पाऊस असला तरी दहा पंधरा मिनटं का होईना गाथा ऐका आणि या, नक्कीच तुमचं मंगलमय जीवन चांगलं होईल. संध्याकाळी सगळ्यांना आवाहन करणार आहेत उपासक उपासिकाला सगळे मिळून सने तिथे या. आम्ही प्रवचन आज तिथे जाऊन सगळ्यांना सूचित करणार आहेत की उद्यापासून सर्वजण बुद्धविहारामध्ये गाथा भगवंताची प्रवचन, बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना तिथे होईल. त्यांनी सगळ्यांनी आत्मसात करावे असे आम्ही त्यांना विनंती करणार आहेत. पण त्या पहिले मित्रांनो, माझा आजचा ब्लॉग पाहायला विसरू नका, कारण मी फार मेहनत केलेली आहे आणि त्यातली त्यात माझं असं वैयक्तिक मत आहे की चांगल्याला चांगलं म्हणायसाठी दिमाग पाहिजे.
सगळ्यात मेन वा वाईटाला वाईट म्हणायला दिमाग पाहिजे ना, चांगल्याला चांगलं म्हणायचा दिमाग पाहिजे. त्याच्यावर मला सगळ्यांची बुद्धी कळते. अनेक लोक आहेत, अनेक एवढं चांगलं काम केलं, एवढं चांगलं तर पाहून पुढं ढकलतात, पण नाही, जे आपल्या बुद्धिमत्तेला वाटलं चांगलं आहे तर चांगलं म्हणा, कमेंट करा, जेणेकरून मलाही आनंद आणि चांगलं वाटतं तुमचं. म्हणून आता तुम्ही माझा माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाहेपर्यंत इकडे तिकडे बघू नका, पूर्ण बघा. आज फक्त आणि फक्त बुद्धविहाराशिवाय दुसरा एकही काही नाही आहे, फक्त भगवान बुद्धाचंच आहे. म्हणून तुम्ही जेणेकरून पहा. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार.